ए राणी,
काय हो?
अरे मी तुला त्या दिवशी म्हणलो होतो ना, ते आपल्या लग्नाला जायचं, ते काय तारीख होती लग्नाची?
अहो कसलं आणि काय?
अरे तुला नव्हतं म्हणलो का माझ्या मित्राचं लग्न आहे म्हणून?
थांबा आले. हे माणसाचं काही लक्षातच राहत नाही आणि काही काम पण करून देत नाही माणसाला. आले मी, थांबा दोन मिनिटं. हां बोला, काय हो?
अरे त्या दिवशी मी म्हणलो नाही का मला लग्नाला जायचं मित्राच्या, नक्की तारीख काय होती? मी तारीखच विसरलोय.
अहो कशाचं लग्न, कशाचं काय, काही तारीख वगैरे नाही. तुम्ही दुसरं काहीतरी म्हटले असेल आणि ते विसरलं असतं.
अरे नाही बाबा, मी लग्नाचंच म्हणलो होतो.
नाही हो, लग्नाच्या संदर्भात होता का?
हम्म
असा कसा असा कसा वे वेगळा
आता धड मला आठवत नाही आता काय अं,
अहो पण तुम्ही म्हटले ना, मग तुम्ही लक्षात ठेवा ना. मला कशाला वि- विचारताय? तुम्हाला लक्षात ठेवता नाही येत का तुम्ही काय म- म्हणले काय नाही?
म्हणून तर मी तुला सांगितलं होतं ना मला आठवण करून दे म्हणून.
आता मला काय माहिती होतं की तुम्ही विसरणार आहे म्हणून. असं जर माहिती असतं की तुम्ही विसरणार आहे तर मग मी ते डायरेक्ट लिहून ठेवलं असतं ना एखाद्या वहीमध्ये.
आता ठीक आहे, जाऊ दे आता. तोपर्यंत मला तू काय कर, चहा चहा घेऊन ये, मग मी आठवतो, मला जर आठवलं तर जा, नाही तर मग मी त्याला फोन करून आज पण मित्र म्हणन का तुला माझी लग्नाची तारीख पण लक्षात नाही, तू काय माझे मित्र आहे म्हणून धड त्याला फोन करता येणार आता.
एक मिनिट, नवरा तर विसरलाय, काय होतं काय नाही. चला आपण या संधीचा फायदा घेऊया. अहो मला आठवलं तुम्ही काय म्हटले होते.
काय?
अहो तुम्ही म्हटले होते की तुमच्या मित्राच्या बहिणीचं लग्न आहे दोन दिवसांनी, तर तुला नाही का मस्त मी घालण्यासाठी मस्त एखादा सो- सोन्याचा नेकलेस वगैरे करतो असं म्हटले तुम्ही.
हां,
ते नवीन दुकान झालंय ना.
असं म्हणलो होतो?
हो चला बरं पटकन, मी तयार होते, आपण जाऊया. चला आवरा पटकन, मी तयार होते.
अरे असं कसं काय म्हणून, मी पण माझ्याकडे तर पैसे नाही, मी हिला कसं काय नेकलेस म्हणलो मग मी आता.
काय हो?
ठीक आहे, अं, बरं जाऊ आपण ते सोनार दुकानाकडे. तू काय कर, मला तोपर्यंत चहा आण, ते आण बरं, जाय चहा आण, पाणी घेऊन ये, जाय. तर हिला कसं काय म्हटलो मी, माय काही ध्यानातच नाही मग आता जाऊ दे, चहा घेऊ आणि बघू आता पुढचं पुढं.
हां धरा हे चहा घ्या आणि हे पाणी.
अरे किती गरम आहे पाणी, अरे पाणी चहा थंड आणि पाणी गरम, उलट आहे का? कळतं का रे तुला काही?
अहो पण तुम्ही नुसतं मला म्हणले चहा आणि पाणी घेऊन ये, मग तुम्ही तर सांगितलंच नाही ना की चहा गरम पाहिजे का गार पाहिजे.
तुला कळत नाही का चहा गरम असतो आणि पाणी थंड असतं? अरे काय बाई आहे, तोंड भाजलं ना माझं.
अहो ते सगळं खरं आहे, पण तुम्ही मला सांगितलं. ठीक आहे, गार चहा प्या, मग तोंड व्यवस्थित होऊन जाईल.
कायच ठेव, जा चहा गरम करून आण आता, नंतर जाऊ आता सोनाराची इथं.
असा कसा
लक्षात तर राहतंय का काही?
मग.
असा कसा वे वेगळा वेगळा.